आढळा विभागात प्रशस्त अभ्यासिका होण्यासाठी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांचा सकारात्मक प्रतिसाद. आढळा विभागात विशेषतः समशेरपूर परिसरातील विद्यार्थ्यांना पोलीस भरतीपूर्व अभ्यास तसेच स्पर्धा परीक्षा जसे की M P S C, U P S C परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी संगमनेर, मुंबई, पुणे या ठिकाणी जावे लागते. या ठिकाणी प्रशस्त अभ्यासिका आणि ग्रंथालय झाले तर या परिसरातील विद्यार्थ्यांच्या पालकांचा मोठा खर्च वाचणार आहे. यामुळे या परिसरातील गोरगरीब विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी योग्य जागा उपलब्ध होऊन त्यांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी हातभार लागणार आहे. या विभागातील बाहेरगावी शिकत असलेले अनेक विद्यार्थी अभ्यासिकेसाठी सतत विचारणा करत असून अभ्यासिका कधी होईल यासाठीच्या प्रतीक्षेत आहेत. या कारणाने ग्रामपंचायत समशेरपूर यांनी सुद्धा अभ्यासिकेसाठी दोन गुंठे जागा देण्याकामी ग्रामपंचायत ठराव आमदार तांबे यांना दिला आहे. तरी सदर अभ्यासिका झाल्यास आढळा विभागातील विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होणार असल्याने विद्यार्थ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे. सदर अभ्यासिकेचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य दत्तू चौधरी, विमा सल्लागार जहीर शेख, समशेरपूर ग्रामपंचायतचे सरपंच एकनाथ मेंगाळ आदी प्रयत्न करत आहेत.